सुटला बावन्न.
बावन्न बावन्न सुटला. सात बारा खडावकरांच्या मैदानातला बावन्न पळतोय आणि बावन्न मध्ये लढत चालू आहे. तिघांच्या मध्ये कोण बाजी मारतोय आणि बाजी मारली कुणी? लढत झाली. आडे आले होते फलटणकर आणि पडे आले होते तडसरकर. लढत झाली, निकाल गेला थर्ड अंपायर कॅमेरामॅनकडं.
गट क्रमांक एकावन्न मध्ये सुंदर गाडी पळाली. उजवीला पळाला श्रेयस रवींद्र फाळके शिंदेवाडीकरांचा शंभू पळाला आणि डावीला पळाला बावऱ्या. सुंदर गाडी सेमीला पात गेली पकानाना. त्याबद्दल श्रेयस रवींद्र फाळके शिंदेवाडी यांच्याकडून पकानाना चंचळीकरांना तीनशे रुपयाचं बक्षालं आणि समालोचन करताना दोनशेच बक्षाला. आपलं मनपूर्वक धन्यवाद रवी भाऊ. तेवढं दाताचं बघावं. बापू पण आहेत तिथं, राहुल बापू आहेत, संजू भाऊ आहेत. जावा.
तुम्हाला कळतं का? दातातलं कळतं का? हा, गाडी क्रमांक बावन्नचा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी गणावादळ ग्रुप नेवरी तडसर आणि तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी सिरसुबाई प्रसन्न सर्जा स्वराज फॅन्स क्लब मंगेश मधने फलटण. या दोन गाड्यांना सामना निकाल. दोन्ही विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.
तास क्रमांक.